माझे नाव सखू आहे. मी एक भाजीवाली आहे. मी खेडे गावात राहते आणि एकतर मी शहरात एके ठिकाणी बसून भाजी विकते किंवा घरोघरी जाऊन भाजी विकते. माझी भाजी मी विकायला बसल्यापासून अवघ्या एक तासातच विकली जात असे. याचे कारण माझी भाजी खूप चांगली किंवा ताजी असते असे नाही, तर याचे कारण हे होते की मला बघून लोक भाजी घेण्यास येत असत. म्हणजे काय नेमके ते तुम्हाला मी सांगते. मी जेव्हा भाजी विकायला बसत असे तेव्हा मी मुद्दामच माझ्या डिसाचा गद्र वर करून ठेवत असे आणि त्यामुळे माझ्या भाजीला खूपच गिरायक लागायचं, कारण मला बघून कोणी पण मला सोडून दुसरीकडे भाजी घेण्यास जाऊच शकत नव्हते. आणि त्यामुळे मी एका तासभरातच भाजी इकून मोकळी होत होते. आणि त्याचा फायदा घेऊन मी कित्येक वेळा 5 रुपयांची भाजी मी 10 रुपयाला पण विकत असे. असे सगळे माझे चालू होते. पण एक गोष्ट होती हे करण्यामागे, ती म्हणजे हे केवळ मी माझी भाजी विकण्यासाठी करत होते शी नव्हे. त्याचे कारण म्हणजे की माझे लग्न झाले तेव्हा खूप छोटी होते तशी आणि माझा नवरा खूपच मोठा होता. वयातील अंतर तर होतेच, पण सोबत होती ती त्याची दारू. आणि त्यामुळे तो माझ्यापासून हळूहळू करत इतका लांब गेला होता की त्याला आता माझ्यात अजिबात रस राहिला नव्हता. तो माझ्याकडे दुकून पण बघत नव्हता. माझ्याकडे तसे काही लोक नियमितपणे भाजी नेण्यासाठी येत असत आणि त्यातच एक होता राहुल. राहुल साधारण 35 वर्षाचा असेल. त्याचा कसला तरी व्यवसाय होता आणि तो त्याच्या बायकोपासून लांब शहरात राहत असे एकटाच. त्यानेच हे मला सांगितले होते आणि मला समजले होते की हा लगेच आपल्याला भाजीच्या व्यवसायात मदत करू शकतो. म्हणून मग मी पण त्याच्याशी जवळीक वाढवू लागले होते, कारण तो पण माझ्यासारखाच भाजीपाल्याचा व्यवसाय करत होता. त्याच्यासाठी कधी कधी मी त्याच्या घरी जाऊन भाजी देत असे. त्याचे घर मोठे होते आणि बाहेर बाग पण होती. मी एकदा त्याच्याकडे भाजी घेऊन घरी गेले होते. आज त्याची नजर वेगळीच होती. त्याच्या नजरेत झालेला बदल मी लगेचच टिपला होता. त्याला मी भाजीची एक पेंड उचलून दिली आणि ती घेताना त्याने ती अशी काही घेतली की विचारूच नका. माझ्या हाताला धरूनच तो ती भाजी बघू लागला.
तो आता माझ्या पट्ट्यात आला आहे. मी ओळखले. पण तोच त्याच्याकडे कोणीतरी आले आणि मग मला तिथून बाहेर पडावे लागले. दुसऱ्या दिवशी तो माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, सखू अग तुला माहीत आहे ना, माझ्या घरात एक बाग आहे. तिथे काही भाजी लावावी म्हणतोय मी, तू जरा ते काम केले तर बरे पडेल. तुला पण त्यातील काही भाजी मी देईन विकण्यासाठी. असे म्हणताच मी लगेच तयार झाले आणि दुसऱ्या दिवशी मी त्याच्या घरी देखील गेले. मी त्या दिवशी मुद्दामच माझ्या आवडीची साडी घातली होती. मी तिथे गेल्यावर माझ्या अपेक्षेप्रमाणेच तो माझ्याकडे बघू लागला. त्याने त्याच्या घराचे गेट बंद केले आणि तो मला घेऊन बागेत गेला. तिथे मी आणि तो दोघेच होतो. त्याने मला काय आहे ते दाखवले आणि ते बघण्यासाठी व करण्यासाठी म्हणून मी खाली बसले. त्याला मी काहीतरी सांगू लागले आणि त्याला ते समजेना. ते बघून मी त्याला म्हणाले, इथे येऊन बघा ना जवळ. असे म्हणताच तो माझ्या जवळ आला. मी त्याला सांगत होते आणि तो माझ्या बोलण्याकडे लक्ष न देता त्याच्या कामात व्यस्त झाला होता. त्याला साधे ते फावडे कसे वापरतात ते पण माहीत नव्हते. म्हणून मी त्याला ते कसे वापरतात ते सांगू लागले. मी फावडे धरले होते ते त्याने पण पकडण्यासाठी म्हणून त्याने त्याचा हात पुढे केला. ते फावडे पकडले. मी आणि तो मिळून काम करू लागलो होतो. पण अवघ्या थोड्याच वेळात तो उभा राहिला. आम्ही दोघे पण आता त्यात रमू लागलो होतो. मी पण काही कमी कामाची नव्हते. मी पण मन लावून काम चालू केले होते. आम्ही दोघं पण एकमेकांना चांगला प्रतिसाद देत होतो. कल्यानंतर आम्ही शांत झालो. त्यानंतर मात्र मी भाजी विकायचीच बंद केली. तोच माझा सगळं खर्च करू लागला होता आणि आम्ही दोघे एकमेकांचा साथ पण देऊ लागलो होतो. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर कोमल स्पर्श नात्यांचा या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.